जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
इथे जो प्रकार घडलाय तो पाहून हादरून जाल. व्हिडिओमध्ये बघू शकता, बस स्टँड जवळ एक महिला बसण्यासाठी येते. ते पाहून तिथे असणारा मुलगा महिलेजवळ येऊन तिला बोलून छेड काढू लागतो. ती गरीब आहे असे कळताच तो त्यांच्या मित्रांना बोलवतो. व्हिडिओमध्ये बघू शकता कशा प्रकारे ती दोन मुलं महिलेसोबत नको ते चाळे करण्याचा प्रयत्न करतात. तिचा मोबाईल काढून घेत तिला खूप त्रास देताना दिसत आहेत. पण हे खूपच वाढत गेलं की ती महिला गरीब असल्याचं नाटक करत होती की ती तिचा खरा रंग दाखवत होती. ती तिचे वस्त्र काढताच तिच्या अंगावर पोलिसांची वर्दी दिसते. ती महिला पोलीस आहे कळताच त्या मुलांची पळापळ होते. महिलेनं केलेलं धाडस खरोखरच हादरून टाकणार होतं. ती महिला पोलीस निघताच ती मुलं हातापाया पडत. या मुलांना चांगलीच अद्दल घडवली आणि त्या महिला पोलिसाचे अनेक जण व्हिडिओ पाहून कौतुक करत आहेत. स्त्री शक्ती त्या महिलेने कशी असते ते दाखवून दिले. आजूबाजूचे लोक हे अचानक घडलेलं दृश्य पाहून हादरून जातात.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.